अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. बाळांनो, घेण्यापेक्षा देण्यामध्ये फार समाधान असते. घेण्यातले सुख घेतल्याबरोबर लोप पावत असते आणि देण्यातले सुख दिल्यानंतरही वाढत असते. ही गोष्ट कायम लक्षात ठेवत जा. अरे, कर्तव्याची जागृती व भगवंताची स्मृती असते तेथेच समाधानाची प्राप्तीही होत असते. प्रत्येक दुःख हे मागील दुःखाचा हिशोब मिटवण्यासाठी किंवा पुढील सुखाचा विसार म्हणून येत असते. त्यामुळे येणाऱ्या दुःखाला भीत जाऊ नका, घाबरत जाऊ नका. अरे, आई झाल्याशिवाय आईची वेदना कळत नाही, तसं स्वामींच्या जवळ आल्याशिवाय स्वामींच्या मनामध्ये काय आहे हे कळत नाही. तुम्हाला माझ्या जवळ यायचं असेल तर नित्य सेवेमध्ये या. तुम्हाला हळूहळू मी कळायला लागेल आणि तुमच्या मनातल्या, तुमच्या आयुष्यातल्या दुःखांना दूर करण्यासाठी मी नक्की प्रयत्न करेन. माणसाची निम्मी अधिक शक्ती त्याच्या समाधानाच्या वृत्तीमध्ये असते बरं का. जर तुम्ही प्रत्येक गोष्टीत समाधान मानले तर तुम्हाला सुख नक्की लाभते. समाधान हे ज्याचे त्याचे मिळवायचे असते. असमाधान हा रोग सर्वांनाच एकच असतो, पण त्यावर औषधही एकच आहे, ते म्हणजे भगवंताचे स्मरण. प्रत्येक क्षणाला भगवंताचे स्मरण केल्याने तुमच्या आयुष्यात येणारे दुःख हे कमी होत जाते आणि येणारे सुख हे वाढत जात असते. या गोष्टीवर ठाम विश्वास ठेवा. तर आता मी तुम्हाला जास्त काही सांगत बसत नाही. त्यापेक्षा काय करा, वरच्या तीन पर्यायापैकी एक पर्याय निवडा आणि तुमच्या मनामध्ये तुमच्या इच्छा ज्या आहेत त्या मला सांगा किंवा या पर्यायाला मनात धरून ती इच्छा माझ्यापर्यंत नक्की पोहोचेल. मी ती इच्छा नक्की पूर्ण करण्याचा प्रयत्न करेल. आज शब्दातून करेल, नंतर स्वप्नातूनही करेल. आपल्या विचारात व बोलण्यात ताळमेळ असावा. विचारांप्रमाणे कृती असावी आणि ती आतून असावी. अनेकदा बोलणे एक व वागणे वेगळे असते. जेव्हा आपण बोलतो एक व वागतो वेगळेच, तेव्हा ती इतरांची फसवणूक होते. तशी स्वतःची सुद्धा फसवणूक होत असते बरं का. कारण दुसऱ्यांची फसवणूक करते वेळेस आपणही त्यात अडकत जात असतो. हे कर्माचे फळ असतात जे आपल्याला थोड्या वेळाने का होईना मिळतच असतात. त्यामुळे आपल्या बोलण्यात आणि विचारात साम्य ठेवा, जेणेकरून पुढचा दुखवला जाणार नाही आणि त्यांच्या दुखवण्याचे कारण तुम्ही बनणार नाही. हे जर तुम्हाला योग्य रीतीने समजले असेल तर तुमच्या आयुष्यामध्ये सुख हे नक्की येईल याची मला खात्री आहे. हा संदेश तुम्हाला आवडला असेल तर खाली श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. आता हा दुसरा पर्याय ज्यांनी ज्यांनी निवडला आहे त्यांच्यासाठीचा माझा संदेश आहे बघा. बाळा, माशी जर भाजी मोजण्याच्या तराजूवर बसली तर काही फरक पडत नाही, परंतु तीच माशी जर सोनं मोजण्याच्या तराजूवर बसली तर तिची किंमत जवळजवळ काही हजार रुपये होत असते. म्हणून आपण कुठे बसतो, आपण कोणासोबत असतो यावर आपली किंमत निश्चित केली जाते. संगत खूप महत्त्वाची आहे. जी संगत तू धरशील त्याच लाईनमध्ये किंवा त्याच तराजूमध्ये तुला मोजलं जाईल. त्यामुळे संगतही विचार करून करावी, कारण सोबत राहण्याने त्या माणसासारखं बनण्याचा आपण प्रयत्न करत असतो. तसंच जर संताच्या सोबत राहिलो तर चांगले गुण अपनावतो आणि जर दारुड्याच्या सोबत राहिलो तर दारूच्या बॉटलकडेच आपण वळला जातो. त्यामुळे चांगली संगत खूप महत्त्वाची आहे. हा विचार तुला पटला असेल तर खाली श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नको. तर आता हा तिसरा पर्याय ज्यांनी ज्यांनी निवडला आहे त्यांच्यासाठीचा माझा संदेश आहे बघा. बाळा, संयम ही जीवनातली खरी परीक्षा आहे. जेवढा वेळ तुम्ही संयम ठेवून काम कराल तेवढेच यश ही मोठेच असते. कुणाला दुखावून मिळवलेले आनंद कधीच सुख देऊ शकत नाही, पण कुणाला आनंद मिळावा म्हणून स्वीकारलेला त्रास नेहमी सुख देत असतो. कारण दिल्याने गोष्ट वाढत असते आणि घेतल्याने त्या गोष्टीचं महत्त्व कमी होत असतं. तुम्ही कधीही अनुभवला असेल, जी वस्तू तुम्हाला पाहिजे ती लवकर भेटली तर त्या वस्तूची तुमच्या आयुष्यात किंमत कमी होऊन जाते. पण तीच वस्तू एखाद्याला खूप आवडत असेल आणि तुम्ही मोठ्या मनाने त्याला दिली तर त्या दिलेल्या वस्तूचा आनंद तुमच्या मनामध्ये द्विगुणित करत असतो, तुम्हाला आनंदी करत असतो. त्यामुळे आपल्या विचारात वाईट विचार मनात तृणासारखे आपोआप येत असतात. जसं तण शेतामध्ये बियाणं न पेरता उगवतं तसं वाईट विचार आपल्या मनामध्ये आपोआप येतात. पण चांगले विचार मात्र मनात बियाण्यासारखे पेरावे लागतात. बियाणं पेरल्याशिवाय शेतात येत नसतं. तसंच आनंद पेरावा लागतो, तो उगवत नाही. आणि दुःख गाडावंच लागतं, कारण त्याचा नाश कधीच होत नाही. तुमच्या आयुष्यात खूप दुःख असतील आणि तुम्ही त्यांचा विसर पाडू शकत नसाल तरीही तुम्हाला ते गाडावं लागेल. तुम्हाला येणाऱ्या आनंदामध्ये आनंद बघून, येणाऱ्या सुखामध्ये आनंद बघून तुमचे पहिले दुःख विसरून ठेवावे लागतील, तरच तुम्ही आजच्या आनंदाचा उपभोग घेऊ शकाल. तुमच्या आयुष्यात सुखही आहे आणि थोडं बहुत दुःखही आहे.
आणि ते माझ्यापासून लपलं नाही. मी तुमची आई आहे. तुम्हीच म्हणतात मी तुमची स्वामी आई आहे. बाळांनो, आईवर कविता करणं सोपं, पण आई होऊन तो अनुभव घेतल्याशिवाय आई कळत नसते. तसंच तुमच्या मनामध्ये काय चाललं आहे हे फक्त तुमच्या आईलाच कळत असतं. तुम्हाला जे पाहिजे ते देण्यामध्ये सुख नाही, जे तुमच्यासाठी योग्य आहे ते देण्यात सुख आहे, हे फक्त मला माहीत आहे. त्यामुळे माझ्यावर अटूट विश्वास ठेवा आणि आपले कर्म करत राहा. तुम्हाला कधीही तुमच्या मेहनतीचं फळ नक्की मिळेल.
तुमच्या स्वामी आईवर तुमचा अटूट विश्वास असेल तर या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि रोज हे संदेश ऐकत जा. या संदेशामार्फत मी तुमचा मार्ग प्रशस्त करीत राहील. आपल्या स्वामी आईवर जर तुमचं प्रेम असेल तर खाली श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तर भेटूया उद्याच्या संदेशामध्ये. तोपर्यंत बोला अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरू स्वामी समर्थ महाराज की जय.